आपल्या पतीला
आपल्या पतीला
संसार जर सुखाचा टिकवायचा असेल तर स्त्रीने पतिव्रता असलं पाहिजे. ऐका, कशाला म्हणतात पतिव्रता? पती जेवायच्या आधी जी जेवत नाही तिला म्हणतात पतिव्रता. पती गावाला गेलेला असला तर जी शृंगार करत नाही तिला म्हणतात पतिव्रता. आपल्याला तर जी नवऱ्याला उलटून पालटून बोलत नाही तिला म्हणतात पतिव्रता. आपल्याला तर उलटून पालटून बोलल्याशिवाय जमत नाही. हे पतीला राग तरी बोले हासून, बोले हासून, अपराधाची क्षमा मागते पदर पसरून. हे देवाला म्हणे पतीच्या आधी द्या मला मरण, द्या मला मरण. तुळशीला पाणी घाले नित्य नेमान. हिला म्हणतात पतिव्रता. म्हणून संसार दुःखानं भरला अकाट्य सिद्धांत आहे. संसारामध्ये सुख कुठंच नाहीये. प्रमाण दिलं, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. दुसरा मुद्दा होता आपला, ज्ञानोबाराय संसाराला सुखी करण्याची प्रतिज्ञा करतायत तर संसार दुःखी आहे का? दुसरा मुद्दा सुद्धा क्लिअर झाला. तिसरा मुद्दा होता आपला की ज्ञानोबाराय संसाराला सुखी करण्याची प्रतिज्ञा करतात तर प्रतिज्ञा पूर्ण होईल का? ऐका, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. प्रतिज्ञा पूर्ण पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रतिज्ञा करणारा स्वयंपूर्ण असला पाहिजे, स्वयंसिद्ध असला पाहिजे. केलेली प्रतिज्ञा पूर्णत्वाकडे नेण्याचं त्याच्यामध्ये सामर्थ्य असलं पाहिजे. ऐका, ज्ञानोबारायाच्या अभंगामध्ये प्रतिज्ञा करतायत. काय प्रतिज्ञा करतायत? अभंगाचं पहिलं
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार
सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना. आनंदे भरिना तिन्ही लोका, आनंदे भरिना तिन्ही लोका, जाईना
जया पाताळ गोळा,
जाईना गे माये, दया पंढरपुरा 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 जाईना गे माये, दया पंढरपुरा.
वा वा वा. या सर्व महाराज मंडळी करताय का जोरदार टाळी वाजवा बरं. नेहमी सांगत असतो, किसी के देखने में जादू होती है तो किसी के चलने में जादू होती है, किसी की हाथ में जादू होती है तो किसी की आवाज में जादू होती है. जादू हर आदमी में होती है, बस दिखाई देनी चाहिए. इथल्या सगळ्या गोष्टी बोलतात. इथला टाळ बोलतो, इथला मृदंग बोलतो, इथला वीणा बोलतो, इथं बसलेली माणसं सुद्धा आतल्यात बोलतात. तुम्हाला काय वाटतं यांनी म्हटलं नाही का? हे सुद्धा पाठीमागे म्हणतच होते, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. हे सुद्धा पाठीमागे म्हणतच होते. यांना म्हणता येतं बरं का महिला.